नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण NMMSच्या परीक्षेला जी बसलेली सेमी किंवा इंग्लिश मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सराव प्रश्नपत्रिका सोडवून देणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, यातले बरेच प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारले जाऊ शकतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा. पहिला प्रश्न काय दिलेला आहे तो बघूया. In the following figure line AB, line AB बघा, line AB parallel line DE, म्हणजे AB and DE काय आहेत, या दोन्ही पॅरलल लाईन्स आहेत. Find the angle DCB, DCB म्हणजे हा पूर्ण अँगल आपल्याला या ठिकाणी फाइंड करायचा आहे. ठीक आहे, फ्रॉम the given informations. आता या ठिकाणी बघितलं तर जर बघा DE आणि AB या पॅरलल लाईन आहेत, यालाच एक अजून अशी आपण पॅरलल लाईन या ठिकाणी काढली. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा इथला जो अँगल आहे आणि इथला अँगल आहे तो काय आहेत, आपले अल्टरनेट अँगल पेअर आहेत, त्यामुळं हा अँगल 50 असेल तर इथला पण किती असणार आहे, 50 असणार आहे. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी AB आणि जर इथं आपण नाव दिलं XY, ठीक आहे, तर XY आणि AB या लाईन सुद्धा पॅरलल असतील तर इथला अँगल हा 110 असेल तर इथला अँगल सुद्धा किती असणार आहे आपला, तर 110, 180 मायनस काय असणार आहे, 110 असणार आहे, कारण हे दोन काय आहेत आपले इंटिरियर अँगल पेअर आहेत आणि इंटिरियर अँगल पेअरची ॲडिशन ही किती असती, 180 डिग्री असती. म्हणून आपण काय घेतले, 180 मधून 110 काय केले, मायनस केले, म्हणजे इथला अँगल हा किती असणार आहे आपला, 70 डिग्रीचा असणार आहे. आता आपल्याला विचारलेला अँगल काय आहे, हा होल अँगल या ठिकाणी विचारलेला आहे, म्हणजेच आपण काय करणार आहे, 70 प्लस 50 म्हणजे 120 डिग्री अँगल असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा ऑप्शनमध्ये second option is the correct option. ठीक आहे, आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडं, पण अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून हाईप द्यायला विसरू नका. सेकंड नंबरचा क्वेश्चन बघतोय, काय सांगितलेलं आहे, from the following triangles which triangle has the orthocentre has the vertex that the triangle. आता ऑर्थोसेंटर्स म्हणजे काय होतं बघा, तर राईट अँगल ट्रायंगल असा आहे ज्याचं ऑर्थोसेंटर हे काय असतं, व्हर्टेक्स वरती असतं, कारण या ठिकाणी बघा ही एक लाईन आणि दुसरी लाईन एकमेकांना काय होतात, परपेंडिक्युलर होतात, त्यामुळं हा जो पॉईंट असणार आहे तो व्हर्टेक्स पॉईंट असणार आहे आणि हा जो नवीन तयार झालेला ट्रायंगल आहे त्यालाच आपण काय म्हणतो, राईट अँगल ट्रायंगल म्हणतो. म्हणजे त्याचं करेक्ट आन्सर हे काय असणार आहे, राईट अँगल ट्रायंगल हे असणार आहे. पुढचा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, from the following which quadrilateral does not have its diagonals perpendicular to each other असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता परपेंडिक्युलर इच अदरमध्ये बघा, काईटमध्ये, स्क्वेअरमध्ये आणि रोम्बसमध्ये काय असतात तर diagonal perpendicular bisect each other असतात, पण रेक्टँगलमध्ये डायगोनल कॅनॉट परपेंडिक्युलर. ठीक आहे, त्यामुळे आन्सर काय असणार आहे आपल्या याचं? Rectangle is the correct answers. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. हा सुद्धा खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याच्याशी रिलेटेड जर तुम्हाला टू ट्रायंगल्स कसे एकमेकांना कॉन्करंट्स असतात हे दाखवायचं असतं, ह्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आता इथं काय सांगितलेलं आहे बघा, ऑब्झर्व the following figure. आता ही जी फिगर दिलेली आहे ती ऑब्झर्व करायची आहे. Find which additional information should be given to make triangle ABC, म्हणजेच कुठला ABC हा ट्रायंगल आहे आणि दुसरा ट्रायंगल ABD दिलेला आहे, and concurrent by SAA test असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी दोन्ही ट्रायंगलचे जर विचार केला तर इथं बघा angle C and angle D are the concurrent angle. ठीक आहे, आणि साईडचा जर विचार केला तर या ठिकाणी बघा ही जी साईड आहे AB ते दोन्ही ट्रायंगलमध्ये काय आहे, कॉमन आहे. आता आपल्याला काय पाहिजे तर साईड अँगल अँगल पाहिजे, म्हणजेच आपल्याला कुठला अँगल कॉन्करंट दाखवायला लागेल, या अँगलला इथला अँगल कॉन्करंट दाखवायला लागेल, म्हणजेच angle ABC concurrent angle ABD असणार आहे. ऑप्शन आहे का बघा, तर या ठिकाणी ABC angle ABD आहे, म्हणजेच third is the correct answers. Okay, आता पुढचा प्रश्न बघा काय सांगितलेला आहे. After giving a discount of a 7% an article is sold for 3813, find the market price of the article. म्हणजे समजा एखादं वस्तूची किंमत किती दिली असेल, 100 रुपये असेल, तर त्यामध्ये 7% डिस्काउंट दिला, म्हणजे 100रातून आपण काय करणार आहे, 100मधून 7 मायनस केले तर किती राहतात आपले 93. म्हणजे त्या वस्तूवरती 100 रुपीचा टॅग असेल तर ती आपल्याला कितीला मिळणार आहे, 93 रुपीजला मिळणार आहे. त्याच पद्धतीनं जर आपण ती वस्तू 3813ला घेतली किंवा विकली तर त्याची मार्केट प्राइस काय असेल असं विचारलेलं आहे, जी की आपल्याला माहीत नाहीये म्हणून आपण या ठिकाणी एक्स घेतलेलं आहे. ठीक आहे, आता आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया, म्हणजेच काय होईल, हे एक्स इकडे आले मल्टिप्लिकेशनमध्ये, इथं बघा 3813 मल्टिप्लाय बाय 100, कारण हा 100 डिवाइडमध्ये होता, इकडे गेल्यानंतर मल्टिप्लाइड झाला आणि 93 जे होते ते डिवाइडमध्ये आले. ठीक आहे, छोट्या छोट्या नंबरने डिवाइड करू शकतो आपण, त्यामुळे डिवाइड केलं. 3 3 जा 9, 3 1 जा 3 आले. इथं बघा 3 1 जा 3, 3 2 जा 6 झाले. ठीक आहे, 2 राहिले, 3 7 जा 21 आणि 3 1 जा 3 आलेलं आहेत. ठीक आहे. आता 31चा टेबल जर बघितला, इथं बघू आपण 31 4 जा केले तर 4, 3 4 जा 12 आले, 124 आले. ओके, करेक्ट आलं. म्हणजे तिथं किती आले बघा, 31 1 जा 31, 34 4 जा किती आले 127, 127 म्हणजेच परत किती आले इथं राहिले किती 3. ठीक आहे. परत एकदा 31 1 जा 31 म्हणजेच x is equals to 41 into किती आले आपले 100 म्हणजेच 4100 आलेले आहेत. 4100 रुपीज आपली काय असणार आहे तर मार्केट प्राइस असणार आहे. म्हणजेच option 1 is the correct option. Next question बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, which of the following is the rational number. ठीक आहे. आता यामध्ये रॅशनल नंबर कोणते आहेत तर हे बघा, √2 हा काय आपला इररॅशनल आहे, इथं सुद्धा √2 आहे तो सुद्धा इररॅशनल आहे, इथं काय आहे √2 आहे तो सुद्धा इररॅशनल आहे. त्यामुळे आता इथं बघा जो लास्ट आहे तिथं काय दिलेलं आहे क्यूब रूट ऑफ 8 दिलेला आहे. आता क्यूब रूट ऑफ 8 म्हणजेच काय झाले बघा, 2 इंटू 2, 2 2 जा 4 आणि 4 2 जा 8 म्हणजे 3चा एक ग्रुप असतो त्यातला एक 2 आपण बाहेर काढतो, बरोबर आहे. म्हणजेच हा जो नंबर आहे आणि इथं किती आहे 2 आहे म्हणजे 4 झाले, बरोबर आहे. म्हणजेच हा जो फोर्थ ऑप्शन आहे तो काय आहे आपला रॅशनल नंबर आहे आणि बाकीचे सगळे इररॅशनल नंबर्स आहेत. ठीक आहे, बघूया आता आपण पुढचा क्वेश्चन. आता नेक्स्ट क्वेश्चन थोडासा वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे बघा, cube root of square root of 0.117649 ही संख्या दिलेली आहे. या ठिकाणी आपण असंही करू शकतो बघा, 0.117649 आहे आणि रूट्समध्ये आहेत संख्या, त्याच्यामुळे इथं काय येईल आपले 1/3 इंटू 1/2 म्हणजेच आपल्याला कोणतं रूट काढायचं आहे या ठिकाणी सिक्स्थ रूट काढायचं आहे. 0.117649, 3 2 जा किती होतात 6 होतात, ते आपण असंही लिहू शकतो. म्हणजे सिक्स्थ रूट आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. जर तुम्हाला असं डायरेक्टली जमत नसेल तर तुम्ही काय करू शकता, फॅक्टरायझेशन मेथडनी काढू शकता. 117649. ठीक आहे. आता या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो ते बघूया आपण. तर इथं बघा 7 डिवाइड केलं तर 7 1 जा 7, 8 9 10 11 4 राहिले. ठीक आहे. 7 6 जा किती होतात आपले 42 राहिले. ठीक आहे. 42 म्हणजे इथं किती राहिले 5. 7 8 जा 56, 0 आणि 7 7 जा 49 आले. परत एकदा 7 करूया, 7 2 जा 14. ठीक आहे, राहिले किती 2. 7 4 जा 28, 0, 7 1 जा 7. परत एकदा 7 जातो, 7 3 जा किती होतात 21 झाले, राहिले किती 3. ओके, आता बघा 7 4 जा 28, 2 राहिले आणि 7 3 जा 21. आता 343 हा तर काय आहे? सेवनचा क्यूबच आहे. त्यामुळे इथं किती आले? सेवन फोर जा आणि इथं नाईन जा, सेवन सेवन जा आणि सेवन वन जा. ठीक आहे. आता सिक्स रूट काढायचं आहे, म्हणजे आपण काय करतो बघा, सिक्स नंबरच्या एक ग्रुप, 1, 2, 3, 4, 5, 6, बरोबर आहे. म्हणजे यातला एक सेवन बाहेर आला. पण आता पॉईंट्स देताना आपण काय करणार आहे बघा, इथे किती नंबर्स आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6 असल्यामुळं आपण एकाच डिजिट नंतर पॉईंट्स देणार आहे. म्हणजे आन्सर काय असणार आहे आपलं? 0.7 is the correct answers. Okay, screenshot काढायचं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडं. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही आपले हे व्हिडिओ शेअर करा. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला क्लास 8चे बाकीचेही व्हिडिओ बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जे की सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघतोय, if x is directly proportional to y, x directly proportional to y and y is inversely proportional to z, then which relationship will exist between x and z असं विचारलेलं आहे. आता इथं बघा, x is equals to काय असतं आपलं? के वाय असतं. कॉन्स्टंट व्हॅल्यू आपण या ठिकाणी घेतो. आणि इथं काय असतं? y is equals to काय असणार आहे? के अपॉन झेड असतं. ओके, आता दोन्हीकडच्या जर व्हॅल्यू केची व्हॅल्यू प्रत्येक ठिकाणी वेगळी असणार आहे, पण आपण काय करू शकतो बघा, इथं वायची व्हॅल्यू काय आहे? के अपॉन झेड आहे. ती आपण यामध्ये सबस्टिट्यूट करू, म्हणजे झेड आणि एक्सचं रिलेशन येईल. म्हणजेच x is equals to k into k upon z आली. ठीक आहे. आता इथं परत एकदा काय झाले बघा, x is equals to k square upon z झाले. ठीक आहे. इथं आपण काय करू शकतो? के is the constant झाला, कॉन्स्टंट म्हणजे कॉन्स्टंट आहे, त्यामुळंच x is inversely proportional to काय असणार आहे? झेड असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा, option 3 is the correct option. Okay, next question बघतोय आपण. काय सांगितलेलं आहे बघा, the wheel of a bullock cart has the diameter of a 1.4 meter दिलेलं आहे. म्हणजेच रेडियस ही काय असणार आहे? त्याच्या हाफ असणार आहे, म्हणजे 0.7 असणार आहे. ठीक आहे. How many rotation will the wheel complete as the cart travels? किती दिलेलं आहे त्यांनी? डिस्टन्स दिलेला आहे. ठीक आहे. डिस्टन्स किती ट्रॅव्हल केलेलं आहे त्यांनी? तर 1.1 किलोमीटर इतकं डिस्टन्स ट्रॅव्हल केलेलं आहे. ठीक आहे. आता काय काढायचं आहे आपल्याला? तर how many rotation will, म्हणजे किती रोटेशन झालेले आहेत हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे? तर circumference of the circle first काढून घ्यावं लागेल. आता सर्कम्फरन्स ऑफ the circle किती असणार आहे बघा आपलं, C is equals to 2 into 22 upon C into 0.7 is the formula. Okay, means 2 pi r. सेवनने divide केलं इथं सेवन वन जा सेवन झाले. ठीक आहे. 44 into 0.1 means किती आले आपले? 4.4 मीटर इतका काय झालंय एका रोटेशनला लागणार आहे. ठीक आहे. Then how many rotations म्हणून आपण काय करणार आहे बघा, डिस्टन्स हे किती कशामध्ये दिलेलं आहे? किलोमीटर दिलेलं आहे. ठीक आहे. मीटरमध्ये कन्व्हर्जन केलं तर आपण काय करणार आहे? 1000नी मल्टिप्लाय केले, मीन्स किती झाले आपले इथं? 1100, कारण एक पॉईंट नंतरची शून्य काय होईल? निघून जाईल. ठीक आहे. म्हणजेच आता रोटेशन्स काढायचेत आपल्याला, तर काय होईल बघा इथं 1100 अपॉन 4.4. ठीक आहे. मग आता काय होईल बघा, इथं परत एक काय आलेलं आहे? पॉईंट आलेला आहे. तो पॉईंट काढून टाकण्यासाठी आपण काय केलं? 10नी मल्टिप्लाय केलं, म्हणजेच इथे काय झाले? 1 1 1000 11,000 अपॉन 44 झाले. 11 1 जा 11, 11 0 जा 0, 11 0 जा 0, 11 0 जा 0 आणि 11 4 जा 44. फोरनी डिवाइड करा, 4 2 जा 8, 2 राहिले, 4 5 जा 20 अँड 4 0 जा 0, म्हणजेच 250 रोटेशन्स तिथं होणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी बघा answer first one is the correct आहे. ओके. आता जो नेक्स्ट क्वेश्चन आहे यामध्ये diameter of the base of the metallic cylinder is a 7 centimetre, height is a 28 centimetre. It was melted to make the wire diameter of a 2 mm. Find the length of the wire आपल्याला काढायची आहे. अँसर काय येईल ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा प्रश्न नाही जमला तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये हा क्वेश्चन नक्की सोडवून देऊयात, पण तशी कमेंट करा. ओके. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजच्या भागात आपण एवढेच प्रश्न घेतलेले आहेत. उद्याच्या भागात त्याच्या पुढचे प्रश्न आपण सोडवून देणार आहे. तोवर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा आणि अजून तुम्हाला कोणते प्रकरण अवघड जात असेल तर तशी मला कमेंट करा, आपण नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवूयात. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.